अभिनय, दिग्दर्शन याचसोबत आता डबिंग क्षेत्रात सुद्धा आपले मराठी कलाकार अव्वल आहेत. यात आवर्जून अभिनेता शरद केळकर आणि अभिनेता shreyas talpade यांची नावं घेतली जातात. सध्या सगळीकडे चर्चा आहे ते pushpa 2 या सिनेमाची. अभिनेता अल्लू अर्जुनची मुख्य भूमिका असलेला हा सिनेमा 5 डिसेंबर 2024ला आपल्या भेटीला आला. 2021मध्ये pushpa हा सिनेमा आपल्या भेटीला आला होता. या सिनेमाला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळाल्यानंतर pushpa 2 या सिनेमाची सगळेच वाट पाहत होते. या चित्रपटाच्या हिंदी व्हर्जनला अल्लू अर्जुनच्या पुष्पाराज या भूमिकेला आपला मराठमोळा अभिनेता श्रेयस तळपदेने आवाज दिलाय. हे डबिंग श्रेयसने नेमकं कसं केलं याबद्दल त्याने ई टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय. श्रेयस म्हणाला, पुष्पराजची व्यक्तिरेखा चित्रपटात एकतर दारू प्यायची किंवा तंबाखूचं सेवन करायची किंवा धूम्रपान करायची. त्यामुळे डबिंग करताना तसा आवाज यावा म्हणून मला तोंडात कापूस ठेवावा लागत होता. मी अद्याप अल्लू अर्जुनला भेटलो नाहीये, आम्ही बोललो सुद्धा नाहीये. त्यामुळे त्याच्याकडून आलेल्या कोणत्याच गोष्टीबद्दल मला कोणतेच अपडेट मिळत नाहीयेत. मागील भागात अर्जुनने पत्रकार परिषदेत डबिंगचं कौतुक केलं होतं. यावेळी अर्जुनला कसं वाटलंय हे मला जाणून घ्यायचंय. पहिल्या पार्टसाठी जेव्हा मी काम केलं त्यावेळी मी खूपच नर्वस होतो. मला त्यावेळी काहीच अपेक्षा सुद्धा नव्हत्या, पण यावेळी मात्र प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे थोडं दडपण सुद्धा आहे. श्रेयसने डबिंगसाठी 2 तासांचं 14 वेळा रेकॉर्डिंग केलंय, जेणेकरून पात्राला योग्य आवाज देता येईल. याचसोबत सोशल मीडियावर पोस्ट करून त्यांनी चाहत्यांचे आभार मानलेत. नुकतंच त्याने या डबिंगचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर शेअर केला होता. तुम्हाला pushpa 2च्या हिंदी व्हर्जनमधला श्रेयसचा आवाज आवडतोय का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.